हल्ली लग्न न टिकण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. त्याची काही प्रमुख कारणं पाहूया. मी एक रिलेशनशिप आणि लाईफ कोच म्हणून अनेक जोडप्यांचं काउन्सिलिंग केलं आहे. यामधून मला हे गोष्ट लक्षात आली की घटस्फोट होण्यामागे काही ठराविक कारणं नेहमीच आढळतात, जी लग्न तुटण्याला जबाबदार असतात. पहिली गोष्ट म्हणजे समजुतीचा अभाव. पूर्वीच्या काळात लोक कितीही अडचणी आल्या तरी एकमेकांना समजून घेत, ॲडजस्ट करत संसार टिकवत होते. पण आजच्या काळात समजुतीचं प्रमाण अतिशय कमी झालं आहे. लहान सहान गोष्टींवरून भांडणं होतात, सोडवण्याऐवजी भांडणं वाढतात आणि शेवटी घटस्फोटाचा निर्णय घेतला जातो. प्रेम असलं तरी समजूतदारपणा जर नसेल तर नातं तुटतं. दुसरी गोष्ट आहे अनावश्यक स्वातंत्र्याची मागणी. स्वातंत्र्य सगळ्यांनाच हवं असतं, पण त्यालाही एक मर्यादा असते. काही लोकांना लग्नानंतरही जणू सिंगल असल्यासारखं वागायचं असतं. पार्टनरला न विचारता निर्णय घ्यायचे असतात, कुठेही फिरायला जायचं, कोणालाही भेटायचं, सोशल मीडियावरती मनमर्जीने कोणासोबतही काहीही बोलायचं. ही सगळी अनावश्यक स्वातंत्र्याची लक्षणं आहेत. नातं टिकवायचं असेल तर थोडी जबाबदारीही घ्यावी लागते. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे घरच्यांचा अतिहस्तक्षेप. लग्न हे दोन माणसांचं नातं असतं, पण बऱ्याच वेळा संपूर्ण कुटुंब त्यात हस्तक्षेप करतो. आईवडिलांनी सल्ला देणं वेगळं, पण जोडीदाराबद्दल सतत नकारात्मक गोष्टी सांगणं, भांडणं लावणं, निर्णयामध्ये अतिहस्तक्षेप करणं यामुळे नातं ताणतणावात जातं. प्रत्येक नवरा बायकोला त्यांच्या वैवाहिक जीवनात काही गोष्टी स्वतः ठरवण्याची मोकळीक असायला हवी. अजून एक गोष्ट, या ३ कारणांव्यतिरिक्त अजून एक कारण असं आहे की लग्नासाठी योग्य वय आणि मानसिक तयारी नसेल तर नातं तुटण्याचा धोका वाढतो. आजकाल उशिरा लग्न करणं किंवा अजिबातच लग्न न करणं हा ट्रेंड झाला आहे. पण योग्य वयात लग्न न झाल्यास उलट समजूतदारपणा कमी होतो, अतिस्वातंत्र्याचे विचार येतात, कमिटमेंटची भीती वाटायला लागते आणि नात्यात समतोल राखणं कठीण होतं. म्हणून योग्य वेळ आल्यावर योग्य व्यक्तीशी लग्न करावं. लग्न ही फक्त सोय नाही, ती एक जबाबदारी आहे आणि जबाबदारी घेतली की नातं टिकतं.